ऐन Diwali च्या मंगल वातावरणात धाराशिव जिल्ह्यात एक भीषण घटना घडली. यात एकाच कुटुंबातील 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार विजापूर इथं महालिंगरायाच्या दर्शनासाठी गेलेल्या कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातील काशिमपूर गावातील परिवार देवदर्शन करून परतीच्या प्रवासात होता. पहाटे दाट धुक्यानं भरलेल्या वातावरणात दुसऱ्या दिशेनं येणाऱ्या कारनं अचानक रस्ता ओलांडल्यानं दोन गाड्यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही वाहनं क्षणात चुराडा झाली. अपघाताची माहिती मिळताच ग्रामस्थ यांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. अपघात इतका भीषण होता की कारमध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी जेसीबीचा वापर करावा लागला. सर्व जखमींना तात्काळ उमरगा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींपैकी एकाला पुढील उपचारासाठी बिदर इथं हलवण्यात आलं आहे. Diwali च्या या उत्सवी काळात एका कुटुंबावर दुर्दैवाचा काळा पडदा पसरला. काही तासांपूर्वी देवदर्शन करून परतीच्या प्रवासात असलेल्या या निरागस परिवाराचा आनंद क्षणात शोकात बदलला आणि गावभर हळहळ व्यक्त होत आहे.